प्रभाग सहामध्ये यावेळी कमळ फुलणार. शंभर कोटीची नुसती फलक लागले पण दर्ग्याचा विकास करण्याचा मान मला मिळाला. हिंदू मुस्लिम हा भेदभाव मी केला नाही, विकास कामाला मत द्या, आमदार सुरेश भाऊ खाडे. प्रभाग सहामध्ये गेल्या काही वर्षात कोट्यावधींचा निधी देऊन आम्ही विकासाचा डोंगर उभा केला आहे. विरोधकांनी केवळ शंभर कोटींच्या निधीच्या गप्पा मारत बॅनरबाजी केली, पण प्रत्यक्ष काम मात्र शून्य राहिले. हिंदू मुस्लिम असा कोणताही भेदभाव न करता मी सर्वांगीण विकासाला प्राधान्य दिलेले असून ऐतिहासिक मीरासाहेब दर्ग्याचा विकास करण्याचा पहिला मान मला मिळाला आहे, असे प्रतिपादन SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ खाडे यांनी केले आहे. प्रभाग सहामधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार अल्लाबक्ष गडेकरी, अल्लाबक्ष काझी, मुनेरा शरीक मसलत आणि अनिता जयगोंड कोरे यांच्या प्रचारासाठी आयोजित भव्य पदयात्रा आणि शक्तीप्रदर्शन रॅली काढून कमळाला म्हणजे विकासाला मत देण्याचे आवाहन. विरोधकांनी शंभर कोटींच्या निधीचे केवळ फलक लावले, पण जमिनीवर काम दिसले नाही. भाजपाने प्रत्यक्षात पाच कोटीहून अधिक रुपयांची विकास कामे या प्रभागात पूर्ण केली आहेत. मीरासाहेब दर्ग्यामध्ये अडीच कोटी रुपये खर्च करून भव्य व्ही आय पी गेस्ट हाऊसची निर्मिती करण्यात आली आहे. दर्ग्याच्या विकासाचा हा ऐतिहासिक मान भाजप सरकारला मिळालेला आहे. पदयात्रेदरम्यान मतदारांनी भाजप उमेदवारांचे जंगी स्वागत केले असून प्रभागात परिवर्तनाचे वारे वाहत असल्याचे दिसून येत आहे. यावेळी उमेदवारांनी मतदारांशी प्रत्यक्ष संवाद साधून प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आणि प्रभागाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी कमळ चिन्हावरील बटन दाबून विजयी करण्याचे आवाहन केले. या रॅलीत भाजपाचे प्र पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाग क्रमांक पाच सहामध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार अल्लाबक्ष गडेकरी, अल्लाबक्ष काझी, मुनेरा शरीक मसलत, अनिता जयगुंड कोरे यांनी प्रचाराची आघाडी घेतली आहे.
SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आज वार्ड क्रमांक सहामध्ये आम्ही प्रभात फेरीला इथं उपस्थित झालेलो आहोत. आमचे तीन आमचे चारही उमेदवार मुनेरा अमीर कशील मसलत, सौ अनिता जयगोंड कोरे, ॲडव्होकेट काजी अल्लाबक्ष रेहमान गडेकरी, अल्लाबद इलाई हे आमचे चारही उमेदवार ह्या त्या फेरीमध्ये सामील झालेले आहेत. सगळे नेते मंडळी, सगळे महिला कार्यकर्ता आणि आपले युवा कार्यकर्ता सगळे इथं उपस्थित झालेले आहेत. आणि ह्या वॉर्डमध्ये आतापर्यंत कधीच आमचं कमळ खुललं नव्हतं, पण ह्या वेळेला आमचे चारही उमेदवार ह्या वॉर्डमध्ये बाजी मारतील आणि इथं कमळ खुलेल अशी मला आशा वाटते आणि निश्चितच वातावरण त्या पद्धतीत झालेलं आहे. आज ह्या वॉर्डमध्ये काम करत असताना मी आमदार झालो तेव्हापासून आम्ही जवळजवळ पाच कोटीची कामं आम्ही केलेली आहे. त्याचं पत्रकही त्याचं पत्रकही आम्ही काम जी केली कामं त्याची निहाय आम्ही इथं सगळ्या घरोघरी पोस्ट केलेलं आहे. याच्याचबरोबर मिरासाहेब दर्ग्यांचं काम करत असताना निश्चितच मला कोणी निवेदन दिलं नव्हतं, मला कोणी शिफारस माझ्याकडे केली नव्हती, पण मिरासाहेब दर्ग्यांचे सेवा करायची संधी मला मिळाली आणि जवळजवळ साडेतीन कोटीचं काम मी मिरासाहेब दर्ग्याला केलं. याच्या अगोदर बऱ्याच ठिकाणी शंभर कोटीचे फलक लागले, दहा कोटीचे फलक लागले, वीस कोटीचे फलक बॅनर पोस्टर लागली, पण त्याचा एकही पैसा कोणी इथं आणला नव्हता. आणि कालही मला वाटतं काही लोकांनी भाषणामध्ये म्हणलं आम्ही दहा कोटीचा आराखडा केला होता, शंभर कोटीचा आराखडा केला होता, पण आराखडा करून पैसे आले नाहीत हे महत्त्वाचे आहेत. आराखडा करून नुसतं चालत नसतं, पण न मागता पैसे मी साडेतीन कोटी मिरासाहेब दर्ग्याची मी सेवा करायची मला संधी मिळाली, मी ती सेवा केलेली आहे, हे मला आवर्जून आपल्याला सांगायचं आहे. उर्वरित जे काम बाकी आहे अजून तिथलं, त्यावेळी आम्ही उर्वरित कामासाठी पण आम्ही पैसा उपलब्ध करून देऊ. आणि निश्चितच जसं आपण फ्रंटला दर्ग्याच्या फ्रंटला ह्या साईडला आपण एक गेस्ट हाऊस बनवलं, तसं दुसऱ्या साईडला पण गेस्ट हाऊस बनवायचं आहे. तिथं बाकी बा बॅक साईडला सगळे आपण गेस्ट हाऊस केलेले आहेत आपण, तिथं सगळ्या सुखसोयी करायच्या आहेत. आणि जिथं जे मार्केट आहे ते मार्केट एका साईडला घ्यायचं, ह्या पद्धतीने लागेल जो पैसा तो आपण इथं उपलब्ध करून देणार आहोत. आणि मला सांगायला खूप आनंद आहे, हे जे रस्त्यात आपण उभा राहिलो आहे हे रस्ते आपण केलेले रस्ते आहेत, त्यामुळे असं कोणी सांगू नये की आम्ही कोणी केलेले रस्ते. आणि इथून पुढं पण महाराष्ट्र शासन भाजप जनता पार्टीचं आहे, केंद्रात भाजप जनता पार्टी, SANGLI त भाजप जनता पार्टी, आणि त्यामुळं निश्चितच भाजप जनता पार्टीच पैसा आणेल आणि हा शहराचा विकास करेल हे मला आपल्याला सांगायचं आहे. म्हणून मी सर्व इथल्या जनतेला विनंती करतो की आम्हाला कमळाला मतदान द्या आणि आमची चारही उमेदवाराला भरघोस मताने निवडून द्या. पुढे चार वर्षामध्ये ह्या वार्डचा, ह्या इथला विकास कुठलाही थांबला जाणार नाहीये, आम्ही विकास करू एवढी मी ग्वाही देतो. एवढं ह्या वार्डमध्ये विकास केला, माझ्याकडं डोक्यामध्ये हृदयामध्ये कुठेही मुस्लिम हिंदू हा भाग नाही आहे. मी करताना प्लेनली काम केलं गेलं. इथं मुस्लिम मोहल्ल्यामध्ये पण आम्ही काम केलं, वार्ड क्रमांक सहामध्ये काम केलं, पाचमध्ये काम केलं, आठ सात सातमध्ये काम केलं आणि ह्या मोहल्ल्यामध्ये पण आम्ही कामं केलेली आहेत. आणि मला इथं आनंदानं सांगू वाटतं की इथल्या नगरसेवकाला पण मी शंभर कोटी दिले होते, बरोबर ना, एक कोटी दिले होते मध्यंतरी. असे प्रत्येक नगरसेवकाला मी एक एक कोटी दिले, प्रत्येक भागामध्ये कोटी दिले. तो मुस्लिमचा आहे, तो हिंदूचा आहे, तो हे जैनचा आहे, तो लिंगायचा आहे, हा विषय माझ्याकडे नाही आहे आणि पहिल्यापासून मी धरलेला नाही आहे. त्यामुळं जनतेनं विकासाला महत्त्व द्यावं, विकासाला प्राधान्य द्यावं आणि विकासाला मतदान करावं एवढीच माझी विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi.